Adhyay 24. अध्याय 24 वाचण्याचे फळ. गैरसमज दूर होतील, स्वभावातील दोष जातील. अध्याय 24वा. त्रिविक्रम भारती. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका कुमसी गावचा त्रिविक्रम महामुनी हा आपली दांभिक संन्यासी म्हणून लोकांमध्ये निंदा करतो आहे हे श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी जाणले होते. वेदज्ञ त्रिविक्रमाकडून न कळत साधू निंदेचे पाप घडत होते, म्हणून त्याला प्रत्यक्ष भेटून त्याचा गैरसमज दूर करावा असा हेतू मनात धरून त्यांनी स्वतःच तेथे जाण्याचे ठरवले. राजाने त्यांच्या प्रवासाची तयारी केली, पालखी सजवली, अश्व गज शृंगारले, दळभार सिद्ध केला. मग श्री गुरूंची स्वारी वाद्यांच्या गजरात गाणगापुराहून कुमसी गावी निघाली. त्यावेळी त्रिविक्रम भारती नृसिंहाची मानसपूजा करीत होता, पण काही केल्या दृढ ध्यान लागेना. मनपटलावर उपास्य देवतांची मूर्ती प्रकट होईना. हा प्रकार काय आहे त्याला काहीच कळेना. तो चिंतामग्न झाला. आज माझे इष्टदैवत अशी उपेक्षा का करीत आहेत? माझी एवढ्या वर्षांची आराधना, माझे तप सामर्थ्य आज व्यर्थ झाले, असे अनेक विचार त्याला बेचैन करू लागले. त्याने डोळे उघडले तोच नदी तीरावरून श्री गुरूंची पालखी येताना दिसली. त्या पालखीत श्री गुरु त्रिविक्रम भारतीच्या इष्ट देवतेचे अर्थात नृसिंहाचे रूप घेऊन बसले होते. त्यांच्या समवेत आलेल्या राजाच्या दळभारातील सर्व सैनिक श्री गुरूंसारखीच दंडधारी संन्यासी आहेत असे त्याला दिसले. ते दृश्य पाहून त्रिविक्रम भारतीला मोठे आश्चर्य वाटले. त्याचा सर्व ताठा, ज्ञानाचा अहंकार क्षणार्धात गळून पडला. आपण जे पाहत आहोत तो भ्रम आहे की सत्य हेच त्याला कळेना. तो पालखीपाशी धावला. पालखीत विराजमान असलेल्या नृसिंहाला, आपल्या इष्ट देवतेला त्याने वंदन केले व विनम्रतेने म्हणाला, महाराज, आपण मला नृसिंह रूपाने दर्शन दिलेत, मी खरंच धन्य झालो. आपल्या समवेत असलेली ही सर्व दंडधारी यती मंडळीही एकसारखी दिसत आहेत. तुमचे स्वरूप अचिंत आहे, ते मज पामराला कसे कळणार? म्हणून माझी तुमच्या चरणी अशी प्रार्थना आहे की या दासावर कृपा करून त्याला नीच स्वरूपात दर्शन द्या.
त्याने श्री गुरूंची मनपूर्वक स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या श्री गुरूंनी आपली योग माया आवरून त्याला शिव समान तेजस्वी असे निज रूप दाखविले आणि म्हणाले, तू आमची निंदा करतोस, आम्हाला दांभिक म्हणतोस, हा तुझा गैरसमज दूर करण्यासाठीच मी येथे आलो आहे. तुला तुझ्या मानस पूजेतील नृसिंह मूर्तीचे दर्शन झाले ना, मग मी दांभिक आहे की नाही आता ते तूच ठरव. त्रिविक्रम भारतीच्या मनातील सर्व संशय दूर झाला होता. श्री गुरु आपले दैवत एकच आहेत. श्री गुरु हेच चराचरी व्याप्त परमात्मा आहेत याची त्याला आता खूण पटली होती. तो श्री गुरूंना शरण गेला. त्याने स्वतःकडून अज्ञानाने घडलेल्या चुकीची क्षमा मागितली व म्हणाला, गुरुदेव, आपण करुणा सागर आहात, या बालकाचा उद्धार करा. तेव्हा श्री गुरु म्हणाले, वत्सा, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे, तुला सद्गती प्राप्त होईल. परमार्थ साध्य करून तू ईश्वराशी एकरूप होशील, तुला पुनर्जन्म नाही. त्रिविक्रम भारती तयारीचा साधक होता. त्याचा अल्पदोष दूर करणे आवश्यक होते. ते कार्य साध्य करून श्री गुरूंनी त्याचा उद्धार केला. त्यानंतर ते gangapur आस परतले. नामधारका, गुरूंना व्यक्ती समजण्याची चूक कधीच करू नये. ते त्रिदेवांचे एकत्रित सामर्थ्य असलेले परात्पर परब्रह्म स्वरूप असतात. त्यांना शरण जावे, त्यांच्या चरणी लीन व्हावे. इथे ज्ञानकांड समाप्त. अध्याय 24वा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व वर्तले देखा, विस्तारे कथा कौतुका, निरोपीन तुझ आता. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारोनी आम्हासी, निरोपावी दातारा. शिष्यवचन परिसोनी, सांगता झाला सिद्ध मुनी, ऐकतू वत्सा नामकरणी, गुरुचरित्र अभिनव. ऐसा त्रिविक्रम महामुनी, जो का होता कुमसी स्थानी, निंदा करी सर्वजनी, दांभिक संन्यासी म्हणोनी. ज्ञानवंत श्री गुरुमूर्ती, विश्वाच्या मनींचे ओळखती, नराधिपासी सांगती, निंदा करीतो म्हणोनी. श्री गुरु म्हणती तयेवेळी, आजची निघावे तात्काळी, त्रिविक्रम भारती जवळी, जाणे असे कुमसीस. ऐकोनी राजा संतोषला, नानालंकार करिता जाहला, हत्ती अश्व पायदळा, शृंगार केला तयेवेळी. समारंभ केला थोरू, आंदोळी बैसले श्री गुरु, नाना परी वाद्य गजरू, करोनिया निघाले. ऐसे परी श्री गुरुमूर्ती, तया कुमसी ग्रामा येती. त्रिविक्रम भारती करीत होता मानस पूजा.
मानस पूजा नरहरीसी नित्य करी भावेंसी, स्थिर न होय तया दिवसी मानस मूर्ती नरकेसरी. मनी चिंता करी यती, कापा न ये मूर्ती चित्ती, वृथा झाली तपोवृत्ती काय कारण म्हणत असे. बहुत काळ आराधिले कापा नरसिंहे उपेक्षिले, तप फळ वृथा गेले म्हणून चिंता करीत असे. इतुके होता त्या अवसरी श्री गुरु ते देखिले दुरी, येत होते नदी तीरी मानस पूजेच्या मूर्ती रूपे. सर्व दळ दंडधारी तयांत एक रूप हरी, भारती देखोनी विस्मय करी नमन करीत निघाला. साष्टांग नमन करोनी जाऊनी लागे श्री गुरुचरणी, सर्वची रूपे झाला प्राणी दंडधारी यती रूप. समस्त रूप एकसरी दिसताती दंडधारी, कवन लघु कवन थोरी न कळे तया त्रिविक्रमा. भ्रांत झाला तयेवेळी पुनरपि लागे चरण कमळी, ब्रह्मा विष्णू चंद्रमौळी त्रिमूर्ती तू जगद्गुरु. तुझे न कळे स्वरूप ज्ञान अविद्या माया वेष्टोन, निज रूप होऊन कृपा करणे दातारा. तुझे स्वरूप अवलोकिता आम्हा अशक्य गुरुनाथा, चर्मचक्षु करुनी आता पाहू न शके म्हणत असे. तू व्यापक सर्वाभूती नरसिंह मूर्ती झालासी यती, प्रगट नरसिंह सरस्वती समस्त दिसते यती रूप. नमू आता सांग कवना कवना पुढे दाखवू करुणा, त्रिमूर्ती तू ओळखसी खुना निज रूपे राहावे स्वामी या. तप केले बहुत दिवस पूजा केली तुझी मानस, आजी आली गा फळास मूर्ती साक्षात भेटली. तू तारक विश्वासी उद्धराया आम्हासी, म्हणून भूमी अवतरलासी दावी स्वरूप चिन्मय. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती केली भक्तींसी, श्री गुरु मूर्ती संतोषी झाली निज मूर्ती एक. व्यक्त पाहे तयेवेळी दिसो लागले सैन्य सकळी, तयामध्ये चंद्रमौळी दिसे श्री गुरु भक्त वरद. श्री गुरु म्हणती तयासी नित्य आमुची निंदा करीसी, दांभिक नावे आम्हासी पाचारीसी मंदमती. या कारणे तुझ पासी आलो तुझ्या परीक्षेसी, पूजा करीसी तू मानसी श्री नृसिंह मूर्तीची. दांभिक म्हणजे कवन परी सांगा आता विस्तारी, तुझे मनी वसे हरी तोची तुझ निरोपी. ऐकोनी श्री गुरुचे वचन यतीश्वर करी नमन, सद्गुरु स्वामी कृपा करून अविद्या रूप नासावे. तू तारक विश्वासी त्रयमूर्ती अवतार तुझी होसी, मी वेष्टोन मायापाशी अज्ञानपणे वर्ततो. माया मोह अंधकारी बुडालो अज्ञान सागरी, न ओळखे परमार्थ विचारी दिवांध झालो स्वामी या.
ज्योती स्वरूप तू प्रकाशी, स्वामी माते भेटलासी, क्षमा करावी बाळकासी, उद्धरावे दातारा. अविद्यारूप समुद्रांत होतो आपण वाहात, न दिसे पैल अंत, बुडत असो स्वामिया. ज्ञान तारवी बैसवुनी, करुणा वायू प्रेरुनी, पैल थडी निजस्थानी, पाववी स्वामी कृपा सिंधू. तुझी कृपा होय जासी, दुःख दैन कैचे त्यासी, तोची जिंकील कळी काळासी, परमार्थी ऐक्य होय. पूर्वी कथा ऐकिली श्रवणी, महाभारत पुराणी, दाविले रूप अर्जुना नयनी, प्रसन्न होऊनी तयासी. तैसे तुम्ही मजला आज, दाविले स्वरूप निज, अनंत महिमा तुझी चोज, भक्त वत्सला गुरुनाथा. जय जयाजी जगद्गुरु, तू तारक भवसागरू, त्रयमूर्तीचा अवतारू, नरसिंह सरस्वती. कृतार्थ झालो जी आपण, देखिले आजी तुमचे चरण, न करिता प्रयत्न, भेटला रत्न चिंतामणी. जैसी गंगा सगरांवरी, कडे केले भवसागरी, जैसा विष्णू विदुराघरी, आला आपण कृपावंत. भक्तवत्सला तुझी कीर्ती, आम्हा दाविली प्रचिती, वर्णावया नाही मती, अनंत महिमा जगद्गुरु. इनिन परी श्री गुरुसी, करी स्तोत्र बहुवसी, श्री गुरु मूर्ती संतोषी, दिदला वर तये वेळी. वर देतो त्रिविक्रमासी, तुष्टलो तुझ्या भक्तींसी, सद्गती होय भरमवसी, पुनरावृत्ती नाही तुझ. तुझ साधला परमार्थ, होईल ईश्वरी ऐक्यार्थ. ऐसे म्हणून गुरुनाथ, निघाले आपुल्या निजस्थाना. वर देऊनी भारतीसी, राहविले तेथे कुमसीसी, क्षण न लागता परियेसी, आले गाणगापुरासी. सिद्ध म्हणे नामधारका, श्रीगुरु महिमा ऐसा निका, त्रिमूर्ती तोची ऐका, नर रूपे वर्तत असे. ऐसा परम पुरुष गुरु, ताते जे कोणी म्हणती नरू, तेची पावती यमपुरू, सप्त जन्म पर्यंत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू, गुरुची होय गिरिजा रमणू, वेदशास्त्र पुराणू, बोलती हे प्रसिद्ध. या कारणी श्री गुरुसी, शरण जावे निश्चयेंसी, विश्वासावे माझ्या बोलासी, लीन व्हावे श्री गुरुचरणी. अमृताची आरवटी, घातली असे गोमटी, ज्ञानी जन प्राशिती गोटी, गुरुचरित्र कामधेनू. गंगाधराचा नंदन, सांगे गुरुचरित्र विस्तारोन, भक्तिपूर्वक ऐकती जन, लाधती पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे त्रिविक्रम भारती विश्वरूपदर्शनम नाम चतुर्विंश अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या 51. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.